इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी, Creative Writing या घटकातील आज आपण ईमेलवर काही Practice Questions पाहणार आहोत. तर या ठिकाणी ईमेल दिलेला आहे पहा, याचं काळजीपूर्वक निरीक्षण करा, काय काय दिलं आहे आतमध्ये ते. यानंतर याच्यावरचे प्रश्न पहा. The subject of email is mobile service activation, Paytm email activation, about Amazon activation आणि फ्लिपकार्ट ॲक्टिवेशन. तर या ठिकाणी ईमेलचा सब्जेक्ट या ठिकाणी दिलेला असतो पहा, पेटीएम ईमेल ॲक्टिवेशन रिमाइंडर दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक 2मध्ये आहे म्हणून 2 बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा, the email belongs to म्हणलेला आहे. हॉटमेल, रेडिफमेल, जीमेल आणि नन. तर या ठिकाणी ईमेल बिलॉंग्स टू या ठिकाणी जीमेल आहे पहा, दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 येणार. यानंतर सेकंड ईमेल पहा, याचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. याचा विषय दिलेला आहे, त्यानंतर कंटेंट, त्याचं नाव, सर्व काही आपल्याला या ईमेलचं बारकाईने निरीक्षण केल्यावर दिसेल. यावरचे प्रश्न पाहता, the email is about health plan, wealth plan, business plan आणि डाटा प्लॅन. तर या ठिकाणी पहा, आपल्या ईमेलचा विषय काय आहे, तर या ठिकाणी आपल्याला वेल्थ दिसत आहे पहा, म्हणजे वेल्थ प्लॅन येणार, पर्याय क्रमांक 2. How many emails are there in the box म्हणलेलं आहे. तर या ठिकाणी किती ईमेल आलेले आहेत म्हणलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी पहा 21 ईमेल्स आलेले आहेत. आपण जर ईमेलचं जर बारकाईनं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर इनबॉक्समध्ये इथं 21 दिसत आहे पहा. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. यानंतर ईमेल 3 पहा, या ईमेलचं सुद्धा काळजीपूर्वक बारकाईने निरीक्षण करा. यावर इथं काही प्रश्न दिलेले आहेत. The email is related with Akshardhara Prakashan, Aksharganga Prakashan, Akashganga Prakashan, Akashdhara Prakashan. तर या ठिकाणी पहा email is related with इथे दिलेलं आहे पहा, अक्षरगंगा प्रकाशन दिलेलं आहे, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये अक्षरगंगा प्रकाशन इथे लिहिलेलं आहे पहा. The email is about fifth cover, seventh cover, fourth cover आणि एट्थ कवर. तर या ठिकाणी पहा ईमेलचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला इथं एट्थ कवर दिसायलेलं आहे पहा, म्हणजे पर्याय क्रमांक या ठिकाणी 4 मध्ये एट्थ कवर बरोबर आहे. ईमेल 4 पहा, या ईमेलचं सुद्धा काळजीपूर्वक बारकाईने निरीक्षण करा, म्हणजे प्रश्नाची उत्तरे लिहिणं आपल्याला सोपं जाईल. प्रश्न पहिला पहा, Who is the sender of the email? Ajay Mehta, Anil Mehta, Arun Mehta, Abhay Mehta. तर या ठिकाणी पहा ईमेलचं सेंडर कोण आहे, तर या ठिकाणी आपल्याला अनिल मेहता याचा सेंडर आहे. तर या ठिकाणी अनिल मेहता हे नाव आपल्याला दिसत आहे पहा, या ठिकाणी या ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा, What is the subject of the email? About examination, about payment, about books आणि अबाउट बिल्स. तर या ठिकाणी आपल्या ईमेलचा विषय काय आहे, पेमेंट आहे पहा, अबाउट पेमेंट्स या ठिकाणी दिसत आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे अबाउट पेमेंट.
पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. यानंतर ईमेल पाचवा पहा. ईमेलचं काळजीपूर्वक बारकाईने निरीक्षण करा. अक्षर लहान असले तरी आपल्याला ते काळजीपूर्वक वाचावेच लागणार आहेत, त्याच्याशिवाय प्रश्नाची उत्तर आपल्याला लिहिता येणार नाहीत. प्रश्न पहा, What is the user name of email account holder? Aksharganga admin, Chandrakant Solanki, Ujjwala Solanki. तर या ठिकाणी पहा, नाव दिलेलं आहे आपल्याला युजर नेमचं, चंद्रकांत सोलंकी या ठिकाणी आहे पहा नाव. तर पर्याय क्रमांक 3मध्ये पहा, चंद्रकांत सोलंकी आहे. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. What is the domain name of email account holder? Rediffmail.com, hotmail.com, gmail.com आणि नन. तर या ठिकाणी आपल्याला काय म्हणलेलं सांगा, domain name of email account holder. तर या ठिकाणी जीमेल लिहिलेलं आहे पहा. तर काय येणार सांगा? gmail.com येणार या ठिकाणी. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे.